नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहताना किती मस्त अशी आपली पुरणपोळी टम्म फुगलेली आहे. चला तर पाहूया पीठ भिजवण्याची एक वेगळी पद्धत. तर इथं घेतलेलं आहे दीड ग्लास हरभऱ्याची डाळ आणि इकडे पाणी आपलं उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाण्यात किंवा डाळीला तेल आणि हळद लावून घ्यायची आहे. तर मी तर पाण्यातच टाकले आणि आता पाणी उकळल्यानंतर त्याच्यात डाळ घालून घेत आहे. आणि आता डाळ शिजेपर्यंत आपण पीठ भिजवणार आहोत. तर जितकी आपण डाळ घेतलेली आहे तितकंच पीठ घ्यायचं आहे. तर इथं दीड कप पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याच्यातसुद्धा टाकत आहे थोडीशी हळद, मीठ आणि एक दोन चमचे तेल. आणि यानंतर पाणी टाकून आपल्याला ते छान मळून घ्यायचं आहे. तर दररोज आपण चपातीसाठी मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं मऊसर पीठ आपल्याला हे मळायचं आहे. तर इथं तुम्ही पोळी पीठ घेतलं तरी चालेल किंवा आपलं साधं दररोजचं गव्हाचं चपातीचं पीठ घेतलं तरी चालेल. तर मस्त मऊसर असं पीठ मळून त्याच्यामध्ये छान आता ते पटकन भिजण्यासाठी मी अर्धा तांब्या पाणी घालून जवळजवळ आपली डाळ शिजेपर्यंत मी हे पाण्यात असं भिजत ठेवणार आहे. तर असं पाण्यात भिजत ठेवल्यानंतर फार छान चिकट होऊन येतं पीठ आणि मस्त अशी पे पोळी होते. तर इथं आपली डाळ शिजलेली आहे, आता ती मस्त वेळून घ्यायची आहे आणि कटाची आमटी पण बनवायची आहे आपल्याला. तर इथं आपली डाळ वेळून घेतली आणि आता आपण ह्याच्यात घालणार आहोत दीड कप पेक्षा थोडंसं जास्त गूळ, कारण डाळ शिजल्यानंतर ती फुगते आणि थोडं जास्त सारण होतं दीड कपापेक्षा, त्यामुळे आपण इथे घेतलेलं आहे पावणे दोन कप गूळ. आणि आता हे मस्त एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी ते छान शिजवून घेते. तर गूळ घातल्यानंतर सारण आपलं पातळ होते, तर ते थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. आणि थोडं ते शिजत आलं की आपण त्याच्यात घालणार आहोत सुंठ पावडर आणि वेलची पावडर. आणि यानंतर याप्रमाणे पुरणाची आता चाळण मिळते, त्याच्यामध्ये घालून आपण पुरण करून घेणार आहोत बारीक. जर मिक्सरमध्ये केलं तरी चालेल किंवा पुरण पात्र असते त्याच्यामध्ये केलं तरी चालेल, पण आता माझ्याकडे ही चाळण आहे त्यामुळे मी या चाळणीतून गाळून घेत आहे. तर एक वेळा गाळलं तर मस्त असं पुरण आपलं बारीक होऊन येते. तर पुरण छान तयार झालेलं आहे. आता इथं पाहू शकता आपण पाण्यात ठेवलेलं पीठ आता पूर्ण पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि ते पाणी अजिबात पिठात आता ठेवायचं नाही आहे. तर इथं पाहू शकताय पुन्हा हे पीठ आता छान मळून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावरती चेचू शकता किंवा असं हातानेच आपण मळलेल्या परातीमध्येच ते तेल लावून थोडंसं बडवून घ्यायचं आहे. तर असं बडवून घेतलं की मस्त पोळी आपली मऊसूत खमंग खुसखुशीत होते. तर पाहू शकताय किती छान पीठ आपलं भिजलेलं आहे. तर ते असं ओढता आलं पाहिजे, एवढं छान पीठ आपलं तयार व्हायला हवं. तर आता पीठ तयार झालेलं आहे, पुरण तयार झालेलं आहे. चला आता पोळी लाटून घेऊयात. तर पुरण भरायचं तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, जितकी मोठी किंवा लहान आपल्याला करायची आहे त्याप्रमाणे पीठ आणि जेवढं आपण पीठ घेतो तितकंच पुरण आपल्याला घ्यायचं आहे. तर याप्रमाणे मी पुरण घेते आहे आणि ते भरून घ्यायचं आहे. आणि जास्त पीठ घेतला तर पोळी कडक होते किंवा मग ती गोड लागत नाही, त्यामुळे जितकं पीठ असेल तितकंच पुरण घ्यायचं आहे. आणि ते पुरण हाताने असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि मग पोळी लाटायची आहे. आणि पोळी लाटताना तुम्ही चपातीचं पीठ लावा किंवा तांदळाची कणिक घेतली तरी चालेल. थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं तर पोळी आपली मस्त सरकते पटपट. तर पाहू शकता इथं किती छान पोळी आपली बनत आहे आणि पटकनसुद्धा होत होत आहे. तर पीठ मस्त भिजलं आणि पुरण व्यवस्थित आलं की पुरणपोळी लाटायला सोपं जातं खूप. तर तयार होत आहे आपली पुरणपोळी. पाहू शकताय किती मस्त लाटून झालेली आहे. फार जाड नाही किंवा फार पातळ गेलेलं नाही आहे. आता आपण ही भाजून घ्यायची आहे. तर पुरणपोळी परतताना परतण्याचा वापर केला तर ती जर थोडीशी फुटू शकते, पण एक साईडने अशी उचलून हाताने परतली की मस्त टम अशी फुगून येते. तर एक साईड छान भाजलेली आहे. आता आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी तूप लावून आपल्याला मस्त ते भाजून घ्यायचं आहे. आणि तूप लावली की मस्त खमंग असा त्याचा वास येतो. आणि पुरणपोळी म्हटली की त्याच्याबरोबर तूप हे हवंच. चला तर याप्रमाणे दोन्ही साईडनी मस्त असं भाजून घडी घालून घ्यायचे आहे आणि याप्रमाणे सगळ्या पोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता एक झालेली आहे, आता दुसरी पाहूया मस्त फुगते का. तर याप्रमाणे सगळ्या पोळ्या मी आता करून घेते. पाहिलं ना किती छान आपली पोळी फुगलेली आहे. तर याप्रमाणेच सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि मस्त मऊसूत झालेल्या आहेत. चला तर सर्व करून घेऊयात. आणि पोळी मी सर्व केलेली आहे, बटाट्याची भाजी आणि गुळाची आपली गुळवणी आणि त्याच्यात टाकलेलं आहे थोडंसं दूध आणि भरपूर असं तूप. तर सखींनो तुम्ही ही करून पहा, खाऊन पहा आणि आवडले असल्यास लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा.
माझा व्हिडिओ आपण आपला किमती वेळ काढून पाहिल्याबद्दल मी आपली खूप ऋणी आहे. धन्यवाद सखीनो. आपण पुन्हा भेटूयात नवीन कृतीसहित. Bye bye.